हा नाश्ता बनवण्यासाठी एका कढईमध्ये 1 कप रवा घेतला. हा रवा आपल्याला मध्यम गॅसवरती 5 ते 6 मिनिटं छान भाजून घ्यायचा आहे. रवा भाजत असताना सुरुवातीचे 2 मिनिटं हा असाच भाजायचा, तेल तूप टाकण्याची आवश्यकता नाही. आणि 2 मिनिटांनंतर मग याच्यात आपण थोडंसं तूप टाकणार आहोत. इथे मी 1 चमचा साजूक तूप टाकून घेतलंय. तूप टाकून हा रवा पुन्हा छान भाजून घ्यायचा आहे. मध्यम गॅसवरतीच भाजायचा, म्हणजे रवा चांगला भाजला जाईल आणि त्याचा रंगसुद्धा खूप बदलणार नाही. हा रवा आपल्याला थोडासा सोनेरी होईपर्यंत भाजून घ्यायचा, खूप जास्त सोनेरी करू नका. हे पहा, तुम्ही बघू शकताय तिथे रवा छान भाजून झालेला आहे. आता हा रवा आपण बाजूला काढून घेऊ. आता ह्याच कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल घेतलं. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. त्यानंतर याच्यात पाव चमचा मोहरी टाकायची आणि पाव चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं आणि मोहरी चांगले तडतडू द्यायची. आता जिरं मोहरी तडतडली की त्यानंतर याच्यात आपल्याला टाकायची आहे थोडीशी उडदाची डाळ. इथे मी साधारण अर्धा चमचा एवढी उडदाची डाळ घेतली आहे. उडदाची डाळ टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव करायचं. ही डाळ थोडीशी सोनेरी होईल इथपर्यंत ह्या तेलात तळून घ्यायची. आता याच्यात एक हिरवी मिरची आणि एक छोटा कांदा बारीक चिरून टाकून घेतला. कांदा सोनेरी रंगावर येईल इथपर्यंत परतून घ्यायचा. हिरवी मिरचीची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. कांदा सोनेरी रंगावर परतून झाला की त्यानंतर याच्यात टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. मी इथे 2-3 कढीपत्त्याची पानं पण टाकली आहे. ही सुरुवातीलाच टाकायची, मी विसरली होती म्हणून हे नंतर टाकले. त्यानंतर याच्यात थोडंसं हिंग टाकलं आणि हिंग टाकल्यानंतर हे चांगलं परतून घेतलं. आता याच्यात पाणी टाकून घ्यायचं आहे. 1 कप रवा होता त्यासाठी इथे मी 3 कप पाणी टाकून घेतलं. त्यासोबतच चवीपुरता मीठ टाकायचं आहे. आता हे जे पाणी आहे हे आपल्याला चांगलं उकळू द्यायचं आहे. त्याआधी हे सगळं चांगलं एकजीव केलं आणि हे पाणी आता उकळू द्यायचं आहे. पाणी उकळायला खूप वेळ लागणार नाही, 2 मिनिटात पाणी व्यवस्थित उकळतं. पाणी उकळायला लागलं की मग याच्यात बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यात थोडंसं बारीक चिरलेला गाजर, बारीक चिरलेली शिमला मिरची हे सुद्धा ॲड करू शकतात. आता पाणी उकळलं की त्यानंतर भाजून घेतलेला रवा याच्यात टाकायचा. गॅसची फ्लेम लो करायची आणि लो फ्लेमवरती हा रवा ह्या पाण्यामध्ये अगदी व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा. याच्यात गुठळ्या असायला नको. हे पहा, अगदी 2 मिनिटात आपला हा रवा पाण्यात अगदी व्यवस्थित एकजीव झालेला आहे. आता हा आपण थोडासा वाफवून घेणार आहोत. तर याच्यावर झाकण ठेवायचं आणि लो फ्लेमवरतीच 2-3 मिनटं हा जो रवा आहे हा छान वाफवून घ्यायचा किंवा एक वाफ काढून घ्यायची. हे पहा, 2-3 मिनटं छान वाफवून घेतल्यानंतर आपला हा अगदी लुसलुशीत असा उपमा इथे तयार झाला आहे. तुम्ही इथे तुमच्या आवडीच्या भाज्यासुद्धा वापरू शकतात, म्हणजे उपमा अजून छान स्वादिष्ट लागेल.
आता सर्व करताना डिशमध्ये इथे मी हा उपमा घेतला आणि त्यावरती थोडीशी बारीक शेव टाकली. जी 0 नंबरची शेव असते ती मी याच्यावरती टाकून घेतली. तुम्ही हवं तर याच्यावर कोथिंबीर, लिंबू असं टाकूनसुद्धा सर्व करू शकता. इथे मी एक मध्यम आकाराचा दुधी भोपळा घेतलाय. दुधी भोपळा स्वच्छ धुवून घ्यायचा, त्यानंतर मधोमध चिरून थोडासा खाऊन पाहायचा. जर कडू नसेल तरच तो आपल्याला पराठ्यासाठी वापरायचा आहे. हा दुधी भोपळा मी किसून घेतला. आता याच्यात 1 कप गव्हाचं पीठ, अर्धा कप तांदळाचं पीठ, पाव कप चणा डाळीचं पीठ आणि पाव कप ज्वारीचं पीठ टाकलंय. तांदळाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ टाकल्यामुळे हा पराठा एकतर खरपूस होईल आणि दुसरं म्हणजे दुधी भोपळा जे पाणी सोडतो ते हे तांदळाचं पीठ शोषून घेईल. आता याच्यात आपल्याला टाकायचं आहे 2 चमचे तीळ, चवीपुरता मीठ, त्यासोबतच 1 चमचा ओवा, तसंच पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. 1 चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे किंवा जिरे पावडर वापरली तरी चालेल, चिमूटभर हिंग आणि 2 चमचे याच्यात टाकायचं आहे साजूक तूप. तुपाऐवजी तेलही वापरू शकतात, पण तूप टाकल्यामुळे हा जो पराठा आहे हा छान खरपूस असा तयार होतो. आता सुरुवातीला हे जे दुधी भोपळा आहे ह्यातच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. अगदीच आवश्यकता वाटली तरच याच्यात थोडंसं पाणी वापरायचं आहे. तर इथे मी आधी हे दुधी भोपळ्यामध्येच हे चांगलं मळून घेतलं. आता मला थोडीशी पाण्याची गरज वाटते, त्यामुळे मी इथे अगदी थोडंसं म्हणजे 2-3 चमचे भरतील एवढं फक्त पाणी टाकून घेतलं. दुधी भोपळ्याला आपसुकच पाणी सुटतं, त्यामुळे पाण्याचा वापर खूप कमी करायचा. सुरुवातीला हे जे पीठ आहे हे अगदी घट्ट असं मळून घ्यायचं, कारण जसं तुम्ही हे पराठे लाटायला घ्याल शेवटचा पराठा लाटेपर्यंत हे पीठ आपोआप सैल होईल, त्यामुळे सुरुवातीला घट्ट मळायचं. तर हे पहा, इथे मी ही कणिक छान मळून घेतलेली आहे. आता याचा पराठा लाटून घेऊ. पराठा लाटण्यासाठी इथे मी एक उंडा घेतलाय, त्याला पीठ लावून याची छान छोटीशी पुरी लाटून घ्यायची. आता हा पराठा आपण जशी चपाती लाटतो तसा लाटून घ्यायचा, म्हणजे हा पराठा छान खरपूसही तयार होईल आणि खूप वेळपर्यंत तुम्ही याला असा सॉफ्टही ठेवू शकतात. तर आता याचे मी पूड तयार करून घेतले. छोटी पुरी लाटून त्याला तेल लावायचं आणि चपातीसारखे याचे पूड तयार करून घ्यायचे. आता पीठ लावून अगदी हलक्या हाताने हा पराठा लाटून घ्यायचा. दुधी भोपळ्याचा पराठा लाटताना हलक्या हातानेच लाटायचा, कारण दुधी भोपळा हे लाटत असताना सुद्धा पाणी सोडतो आणि त्यामुळे हा पराठा आपला लाटताना थोडा चिकट होऊ शकतो. हलक्या हाताने लाटला आणि आवश्यकतेप्रमाणे पीठ लावून लाटला तर मग पराठा व्यवस्थित लाटला जातो. पराठा लाटून झालाय, भाजून घेण्यासाठी तवा गरम झाल्यानंतर त्यावरती हा पराठा टाकला. हाय फ्लेमवरती सुरुवातीला भाजून घ्यायचा. थोडासा भाजून झाला की मग याला तेल लावून घ्यायचं. मी इथे असं हातानेच तेल लावून घेते, तुम्हाला हवं तर तुम्ही चमच्याने सुद्धा चमचा 2 चमचे तेल यावर टाकू शकतात. आता तेल किती लावायचं हे आपल्या आवडीप्रमाणे डिपेंड आहे.
आता तेल लावल्यानंतर गॅसची फ्लेम करायची मध्यम आणि मध्यम गॅसवरती हा पराठा छान खरपूस भाजून घ्यायचा. तुम्हाला जर अगदीच मऊ पराठा हवा असेल तर हाय फ्लेमवरतीच भाजून घ्या. आपण चपातीसारखाच पातळ हा पराठा लाटलाय, त्यामुळे हाय फ्लेमवरती भाजला तरी काही हरकत नाही. पण जर तुम्हाला छान खरपूस पराठा हवा असेल तर मध्यम गॅसवरती भाजा. मी इथे मध्यम गॅसवरती हा पराठा भाजून घेतलाय. तेलाऐवजी तुम्ही इथे तूप किंवा बटरही लावू शकतात. अशा पद्धतीने पराठा छान भाजून झालाय. आता हा पराठा तुम्ही लोणचं, चटणी कशासोबतही खाऊ शकतात. हा सांजा बनवण्यासाठी गॅसवरती कुकर गरम करायला ठेवला. त्यात 2 छोटे चमचे तेल टाकायचं. तेल आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही थोडं जास्तही वापरू शकतात. तेल गरम झालं की त्यात पाव चमचा जिरे टाकायचे. जिरे तडतडले की त्यानंतर याच्यात 5-6 कढीपत्त्याची पानं आणि एक छोटा कांदा बारीक चिरून टाकायचा. आता हा कांदा आपल्याला सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. हे पहा, कांदा इथे परतून झालेला आहे. आता कांदा परतून झाला की यानंतर याच्यात काही मसाले टाकायचे. सगळ्यात आधी थोडासा हिंग, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा धने पावडर, पाव चमचा गरम मसाला टाकला. हे सगळं चांगलं एकजीव करायचं. आता हे मसाले छान परतून झाले की त्यानंतर यात टोमॅटो टाकायचा आहे. एक छोटा टोमॅटो बारीक चिरून इथे टाकला. टोमॅटो टाकल्यानंतर हे चांगलं परतून घ्यायचं. हे पहा, आता हे सगळं छान परतून झालं की यानंतर याच्यात आपल्याला मुगाची डाळ टाकायची आहे. इथे मी ही पाव वाटी मुगाची डाळ घेतली आहे. डाळ फक्त स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे, भिजवलेली नाहीये. आता मूग डाळ टाकल्यानंतर हे पुन्हा छान एकजीव करायचं. त्यानंतर आता याच्यात आपल्याला टाकायचं आहे दलिया. आमच्याकडे याला सांजा म्हटला जातो. गव्हाची जाडसर भरड असते तर त्याला दलिया असंही म्हणतात. बाजारामध्ये हा दलिया आपल्याला मिळतो. तर इथे मी हे 1 वाटी दलिया घेतला आहे, स्वच्छ निवडून धुवून घेतला आहे, भिजवलेला नाहीये. हा आता ह्या कुकरमध्ये टाकला. त्यानंतर हे चांगलं एकजीव करायचं. आता जर हा दलिया नसेल तर आपण गहू जाडसर दळूनही आणू शकतो किंवा मग याला लापसी रवा असं सुद्धा म्हटलं जातं. तर लापशी ज्याच्यापासून बनवतात तो हा रवा आहे. आता हे चांगलं एकजीव केलं, त्यानंतर यात पाणी टाकायचं आहे. तर मी इथे 3 वाटी गरम पाणी वापरलं आहे. गरम पाण्याचाच वापर करायचा म्हणजे ही दलियाची चव खूप छान लागते. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकलं आणि हे पुन्हा एकजीव केलं. जेवढा आपण दलिया घेतला असेल त्याच्या 3 पट पाणी वापरायचं. आता हे एकजीव केलं आणि त्यानंतर इथे थोडीशी कोथिंबीर टाकायची. पुन्हा हे चांगलं मिक्स करायचं. पाण्याला चांगली उकळी आली की त्यानंतर कुकरचं झाकण बंद करायचं आणि आपल्याला फक्त याची हाय फ्लेमवरती एक शिट्टी करून घ्यायची आहे. एक शिट्टी झाल्यानंतर कुकर आपोआप थंड होऊ द्यायचा, म्हणजे त्याची वाफ निघू द्यायची आणि आपोआप ही वाफ निघाली की त्यानंतर कुकर उघडून पाहायचा. तर हे पहा, इथे अशा पद्धतीने हा जो तिखट सांजा आहे तो तयार झाला आहे. अतिशय छान टेस्टी असा हा सांजा तयार होतो.
हे पहा, गरमागरम मस्त वाफाळलेला हा सांजा सकाळी सकाळी खायला खरंच खूप छान वाटतं. तर तुम्ही सुद्धा जरूर ही रेसिपी ट्राय करून पहा. एका कढईमध्ये 2 छोटे चमचे तेल घेतलं. तेल कडकडीत गरम होऊ द्यायचंय. तेल गरम झालं की त्यात आपल्याला अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचंय. तुम्ही उपवासाला जिरं खात नसाल तर नाही टाकलं तरी चालेल. आता जिरे चांगले तडतडून झाले की त्यात आपल्याला बारीक चिरून घेतलेले बटाटे टाकायचे. 2 मध्यम आकाराचे बटाटे साल काढून अशा प्रकारे बारीक चिरून घेतले होते. हे बटाटे आता ह्या तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. शक्यतोवर जाड कढई जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही ती इथे वापरा किंवा मग नॉनस्टिक पॅन वापरला तरी चालेल. आता इथे मी हे बटाटे तेलात चांगले परतून घेतलेत. आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि मंद गॅसवरती हे बटाटे आपल्याला शिजवून घ्यायचे. जर जाड कढई असेल तर पाणी टाकायची गरज पडत नाही, पण जर तुम्ही स्टीलची कढई वापरत असाल तर थोडंसं पाणी इथे टाकलं तरी चालेल. आता इथे मी अगदी थोडंसं पाणी टाकून हे बटाटे शिजवून घेतलेत. बटाटे अगदी व्यवस्थित पूर्णपणे शिजलेले आहेत. आता याच्यात अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलंय किंवा तिखट आपण आपल्या आवडीप्रमाणे टाकू शकतो. तिखटाऐवजी हिरवी मिरची टाकली तरी चालेल. 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे, भाजून घेतलेला शेंगदाण्याचा कूट आहे. आता हे सगळं चांगलं एकजीव करायचं आहे. हे सगळं फक्त मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यात पाणी टाकायचं आहे. तर इथे मी 1 वाटी वरई घेतली आहे, तर त्यासाठी आपल्याला तिप्पट पाणी लागणार आहे. इथे मी 3 वाट्या पाणी टाकून घेते. आता पाण्याची जी क्वांटिटी आहे ती वरई किती जुनी किंवा नवीन आहे त्याच्यावरती पण डिपेंड असतं. जर तुमची वरई जर जुनी असेल तर पाणी जास्त प्रमाणात लागू शकतं, कारण ती फुलून येते. इथे मी आता 3 वाट्या पाणी टाकून घेतलंय. जर तुम्ही ही वरई बनवल्यानंतर लगेचच खाणार असाल तर एवढं पाणीसुद्धा पुरेसं होतं, पण जर तुम्ही ही थोड्या वेळाने किंवा डब्यासाठी बनवत असाल तर पाण्याची क्वांटिटी थोडीशी तुम्ही वाढवायची आहे, कारण थंड झाल्यानंतर ही जी वरई आहे ही अजून थोडीशी कोरडी होते. तर इथे मी पाणी टाकून घेतलंय. आता चवीपुरता मीठ टाकून घ्यायचंय. मीठ टाकून झाल्यानंतर हे पाणी आपल्याला उकळू द्यायचं आहे. हे पहा, इथे हे पाणी आता पूर्णपणे उकळलेलं आहे. आता याच्यात धुवून घेतलेली वरई टाकायची आहे. बटाटे आपण आधीच शिजवून घेतले होते, कारण जर वरईसोबत बटाटे शिजवायचे म्हटलं तर वरई लवकर शिजते, पण बटाटे तेवढं लवकर शिजत नाहीत. त्यामुळे ते एकतर तुम्ही आधी उकडून घ्या, नाहीतर मग अशा प्रकारे तेलात परतून घ्या.
आता वरई टाकल्यानंतर हे सगळं एकजीव केलं, एक झाकण ठेवायचं आणि मध्यम गॅसवरती ही वरई 5 मिनटं शिजवून घ्यायची. 5 मिनिटातच आपली वरई अगदी छान शिजलेली आहे, तुम्ही बघू शकताय. छान मोकळी आणि सुटसुटीत अशी ही वरईची फोडणीचा भात आपण याला म्हणू शकतो, हा तयार झाला आहे. आमटीसोबत म्हणा किंवा असंही तुम्ही हे खाऊ शकतात. साबुदाण्यापेक्षा वरई बऱ्यापैकी पचायला हलकी असते. इथे एका बाउलमध्ये 1 कप नाचणीचं पीठ घेतलं. घरातील कुठलीही एखादी वाटी किंवा कपाचं प्रमाण तुम्ही इथे सेट करू शकतात. मेजरिंग कपने 1 कप नाचणीचं पीठ घेतलं, त्यात अर्धा कप तांदळाची पिठी टाकून घेतली. तांदळाच्या पिठीमुळे नाचणीच्या पिठाची जी टेस्ट आहे ती बॅलन्स होते. आणि त्यासोबतच पाव कप इथे मी रवा टाकून घेतला आहे. रव्यामुळे आपला डोसा छान कुरकुरीत असा होतो. आता चवीपुरता याच्यात मीठ टाकायचं आहे आणि हे सगळे जे जिन्नस आहेत ते एकजीव करून घ्यायचे. तर हे सगळं मी एकजीव करून घेतलं. आता याच्यात आपल्याला पाणी टाकायचं आहे. थोडं थोडं करत पाणी टाकायचं. सुरुवातीला मी अर्धा कप पाणी टाकलं. हे एकजीव करून घ्यायचं. पुन्हा आवश्यकता वाटेल तसं पाणी टाकत जायचं. तर हे पहा, तुम्ही बघू शकतायत मी हे जर चमच्यात घेतलं तर हे मिश्रण अगदी पातळ असं असायला पाहिजे. तर इथे आपलं मिश्रण तयार आहे. हे 10 मिनिटं झाकून ठेवू. आता 10 मिनिटं झालेली आहेत. आपलं डोस्याचं जे पीठ आहे अगदी परफेक्ट असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता डोसा बनवण्यासाठी मी इथे लोखंडी तव्याचा वापर करते. कांद्याच्या साहाय्याने तव्याला तेल लावून घेतलं. तवा अगदी हलका गरम आहे, खूप जास्त गरम केलेला नाहीये. तव्याला तेल लावून झालं की त्यावरती 2 चमचे डोस्यांचं मिश्रण टाकून घेतलं आणि अशा पद्धतीने गोल गोल फिरवत आपल्याला हा डोसा लावून घ्यायचा आहे. वरून पुन्हा 1-2 चमचे तेल टाकायचं आणि हा जो डोसा आहे हा आपल्याला मध्यम ते हाय फ्लेमवरती छान भाजून घ्यायचा आहे. तर आता मध्यम गॅसवरती मी हा डोसा छान भाजून घेते. हे पहा, मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने गॅसची फ्लेम या डोस्याच्या सगळ्या बाजूला लागली पाहिजे. अशा पद्धतीने हा तवा थोडासा सरकवत जायचा आणि हा डोसा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर डोसा भाजून झालेला आहे. आता हा डोसा आपल्याला तुम्ही हवं तर तुम्ही दुसऱ्या बाजूने सुद्धा भाजू शकतात, पण तशी काही आवश्यकता पडत नाही. एका बाजूने भाजला तरी पुरे होतो. जर डोसा गरम गरम खाणार असाल तर असा छान क्रिस्पी डोसा इथे तयार आहे. आणि हा डोसा जर तुम्ही मुलांच्या डब्यासाठी देणार असाल तर डोसा लावल्यानंतर हाय फ्लेमवरती फक्त 1 ते 2 मिनिट हा डोसा भाजून घ्यायचा. खूप जास्त वेळ भाजायचा नाही, नाहीतर मग थोड्या वेळाने डोसा कडक होतो. तसंच जर मुलांच्या डब्यासाठी हा डोसा देणार असाल तर शक्यतो जाड डोसा बनवा, म्हणजे तो छान सॉफ्ट राहतो आणि मध्यम गॅसवरती भाजून घ्या. तर हे पहा, अशाच पद्धतीने मी हा दुसरा डोसा सुद्धा लावून दाखवते आणि अशा प्रकारे आपला हा नाचणीचा कुरकुरीत असा डोसा इथे तयार झालाय.
झालेला आहे. दुसरा डोसा लावून.
मिक्सरच्या भांड्यात मोड आलेले मूग घेतलेत. साधारण पाव किलो एवढे हे मूग असतील. आता याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहे. त्यानंतर आपल्याला याच्यात टाकून घ्यायचंय थोडासा आल्याचा तुकडा, साधारण 1 इंच एवढा आल्याचा तुकडा टाकून घेतला आहे. 5-6 लसणाच्या पाकळ्या टाकून घेतलेल्या आहेत. त्यानंतर अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचंय आणि आता मिक्सरमधनं हे आपल्याला बारीक वाटून घ्यायचंय. तर हे बघा, हे वाटण अशा पद्धतीने मी इथे वाटून घेतलेलं आहे. आता हे वाटण एका बाउलमध्ये काढून घेऊ. एका बाउलमध्ये हे वाटण काढल्यानंतर त्यात आपल्याला 2 चमचे बेसन पीठ टाकून घ्यायचंय. बेसन पिठामुळे आपल्या डोस्याला बाइंडिंग छान येईल. त्यानंतर चवीपुरता मीठ इथे टाकून घेतलेला आहे आणि आता अर्धा चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा किंवा आपल्या आवडीनुसार लाल तिखट, थोडंसं हिंग इथे टाकून घेतलंय आणि हे सगळं छान एकजीव करून घ्यायचंय. हे पहा, तुम्ही बघू शकतायत हे जे मिश्रण आहे हे मी आता एकजीव करून घेते आणि त्यात थोडं थोडं पाणी टाकून त्याचं बॅटर बनवून घ्यायचंय. हे पहा, अशा पद्धतीने थोडंसं घट्ट असं बॅटर आपल्याला बनवून घ्यायचंय. अगदीच आपल्या डोस्यासारखं बॅटर बनवायचं नाहीये, थोडंसं घट्ट बॅटर बनवून घ्यायचंय. डोस्यांचं बॅटर तयार आहे. यानंतर मी तवा गरम करत ठेवलाय. तव्याला अशा पद्धतीने तेल लावून घेतलंय आणि आता आपण जे बॅटर बनवून घेतलं होतं त्याचे 2 चमचे बॅटर ह्या तव्यावरती टाकून मी याचा अशा पद्धतीने डोसा बनवून घेतलाय. आता आपल्याला थोडं थोडं तेल टाकून मध्यम गॅसवरती हा डोसा छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तर मग अशा पद्धतीने आपला मोड आलेल्या मुगाचा पौष्टिक डोसा इथे तयार झालेला आहे. एका लोखंडी तव्यावरती मी एक मोठा चमचा तेल टाकून घेतलाय. तेल चांगलं गरम झालं की मग त्यात जिरं किंवा मोहरी टाकून घ्यायची. आता याच्यात बारीक चिरून घेतलेला एक मोठा कांदा टाकून घेतलाय. हा कांदा आपल्याला या तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. कांदा छान गोल्डन रंगावर येईल इतपत आपल्याला हा कांदा इथे परतून घ्यायचा आहे. हे पहा, तुम्ही बघू शकताय कांदा इथे परतून झालेला आहे. आता याच्यात अर्धा चमचा हळद टाकून घेतली, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट टाकून घेतलाय, 2 चमचे पावभाजी मसाला टाकून घेतलेला आहे. त्यानंतर थोडीशी धने पावडर मी इथे टाकून घेतली आहे. आता हे सगळं पुन्हा एकजीव करून घ्यायचंय आणि अशा पद्धतीने थोडंसं ठेचून आपल्याला हे परतून घ्यायचंय. त्यानंतर याच्यात 2 मध्यम आकाराचे टोमॅटो अगदी बारीक चिरून टाकून घेतलेले आहेत आणि हे टोमॅटो सुद्धा आपल्याला पूर्णपणे शिजतील इतपत परतून घ्यायचे. टोमॅटो परतत असतानाच यात चवीपुरता मीठ आणि थोडासा चाट मसाला टाकून घेतलाय. आता हे सगळं आपल्याला छान परतून घ्यायचंय.
तुम्ही बघू शकताय टोमॅटो पूर्णपणे शिजलेला आहे. आता याच्यात थोडीशी मी शिमला मिरची टाकून घेतली आहे. अगदी 2 ते 3 चमचे शिमला मिरचीचे बारीक चिरून घेतलेले तुकडे मी इथे टाकून घेतलेले आहेत आणि त्यासोबतच बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली आहे. आता हे सगळं अशा पद्धतीने पुन्हा मिक्स करून घेतलंय. हा मसाला तयार होण्यात आला की मग याच्यात आपल्याला बटर टाकून घ्यायचंय. बटरऐवजी आपण इथे तूप सुद्धा वापरू शकतो. तर हे पहा, अशा पद्धतीने हा मसाला इथे तयार झालेला आहे. आता हा मसाला मी तव्यावरती एका बाजूला करून घेतलाय आणि त्यानंतर ह्याच तव्यावरती थोडंसं बटर टाकून आपले जे पावभाजीचे पाव असतात त्याला थोडंसं भाजून घेतलंय. आणि आता ह्या पावांच्या मध्ये अशा पद्धतीने हा मसाला भरून घेतलाय आणि त्यानंतर पुन्हा अगदी 2 मिनिटं फक्त हे भाजून घेतलंय. तर मग अशा पद्धतीचा हा नाश्ता मसाला पाव इथे तयार झालाय.